पुण्यातील ड्रगचे सांगली कनेक्शन अखेर समोर आले आहे. पुणे क्राईम ब्रांचने केलेल्या कारवाईत कुपवाडमध्ये मिठाच्या पोत्यात लपवून ठेवलेले दोनशे ऐंशी ते तीनशे कोटीचे एकशे चाळीस किलो एमडी ड्रग जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी आयुब मकानदार यांच्यासह दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. अजूनही कारवाई सुरू असून मुद्देमाल आकडा वाढू शकतो. पुणे पोलिसांच्याकडून दिल्ली आणि पुण्यातल्या ड्रग्ज कारवाईनंतर सांगलीमध्ये ड्रग्ज प्रकरणी सकाळपासून चौकशी सुरू केली होती. यामध्ये कुपवाड येथे मोठ्या प्रमाणात एमडी ड्रग्ज साठा असल्याच्या खात्रीलायक माहितीवरून पुणे पोलिसांच्या तपास पथकाने कुपवाड स्वामीमळा येथे एका गोडाऊनवर छापा टाकला. यामध्ये एकशे चाळीस किलोच्या तीनशे कोटीचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. दरम्यान पथकाने कुपवाड पोलिसांच्या मदतीने कुपवाड स्वामीमळा येथे एका गोडाऊनवर छापा टाकीत तपासणी केली असता त्या ठिकाणी एकशे चाळीस किलोचे अंदाजे तीनशे कोटीचे एमडी ड्रग्जचा साठा हा मिठाच्या पोत्यात लपवून ठेवल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी आयुब मकानदार यांच्यासह दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले असून अजूनही कारवाई सुरू आहे. आयुब मकानदार यांच्यावर यापूर्वीही ड्रग तस्करीचा गुन्हा दाखल होता. तसेच तो सात वर्ष येरवडा कारागृहात होता. कारागृहात पुण्यातील पुण्यामध्ये असणाऱ्या आरोपीची मकानदार याची ओळख झाली होती. त्यामुळे मकानदार याच्याकडे हा साठा तात्पुरता स्वरूपात ठेवण्यासाठी पाठवण्यात आला होता. याची कुणकुण लागताच पुणे क्राईम ब्रँच आणि कुपवाड एमआयडीसी पोलीस यांच्या संयुक्त पथकाने आज दिवसभरात कुपवाडमधील वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकत कारवाई केली आहे.
दिनांक एकोणीस फेब्रुवारीला पुणे शहरामध्ये एका इसमाकडे पावणे दोन किलो एम डी ड्रग्ज मिळाले होते. त्या बाबतीत समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर आज आम्ही कुपवाड या ठिकाणी येऊन येथील स्वामीमळा या ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला जवळपास एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्ज मिळून आलेलं आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे कोट तीनशे कोटीपर्यंतची आहे. या बाबतीत आम्ही एकूण तिघे जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. अधिक तपास चालू आहे.